तर मित्रांनो, पाहू शकतात आज आपण येलकुंदे भिवंडी यांच्या PUBGची मुलाखत गेलो आले. दादा नमस्कार, कसा आला आज गाडीचं नियोजन तुमचं कसं काय?
नमस्कार. आपली गाडी एक बैल सांगून जमलेली, वजीरची गाडी बाल्याबाईशी जमलेली. आपला बैल लपून होता आणि तिकडे उसडण्यावाल्यांचा रायबा होता. ती गाडी एकदम छान पळाली. त्यांची गाडी विनत झालेली पण देवबाद झाली आणि आपल्याला गुलाल भेटला.
मित्रांनो, कुठेतरी असा गाडा मालक पाहिजे का त्यांनी खंबीरपणे मान्य करतो, पण थोडं हे मागे पुढे होतात, मैदान आहे, काहीतरी पुढे मागे असतोच.
नक्कीच, कारण समोरची गाडी चांगली पळाली, विजय झालेला त्या गाडीचा, देवबाद झाली, त्यामुळे आपल्याला विजय भेटला. ती गाडी चांगली पळाली तर आपण चांगलाच बोलणार. आणि आमचा एक रूल आहे PUBG ग्रुपवाल्यांचा, आम्ही कोणत्याच नंदीला नाव नाही ठेवत.
नक्की.
आमच्या नंदीला भरपूर जण नाव ठेवतात, पण आम्ही कोणत्याच नंदीला नाव नाही ठेवत कधी, म्हणून आमच्या नंदीला यश आहे.
आज काय नियोजन झालं होतं पायऱ्याचा कसा काय?
पायऱ्याचं नियोजन एक बैल सांगून गाडी जमलेली आणि आपला बैल लपून होता.
हां, मग फोन कोणी कसा कसा काय झाला?
फोन आमचे भाऊजी आहेत, म्हणजे बैलाचे मालकच आहेत, मुकुंद भाऊजी टोंबरे खोनीगाव, ब्रदर्स ग्रुप, PUBG group, मग सर्व मुकुंद भाऊजीच करतात आमचे.
हम्म. हां हां, आता काय दुसरी शर्त पण जमते कसा काय?
नाही, दुसरी शरद नाही, आता एक झाली बस. आता गुलाल भेटला बस झाला. आणि खास करून आमच्या बैलाचा मालक रडू येतो थोडा, बाल्याशेठ मानेरकर, आजचा गुलाल खास त्याच्यासाठी.
नक्कीच.
आणि हा बैल आयुष्यभर त्याच्या नावासाठीच पळणार.
नक्कीच ना. आज गाडीवर ड्रायव्हर कोण होता हो?
आमचा ड्रायव्हर फिक्स असतो, विशाल ड्रायव्हर खरडचा, कधी सूरज ड्रायव्हर असतो.
हां, कसे काय खाल्ला मग सुट्टीला कोण होता, कसा काय बैल पकडायला कोण असतो?
सुट्टीला केशव मामा असतो, पिंटू म्हात्रे असतो, हरीशदा असतो गोलिवलीचा.
हम्म.
आज जरा सुट्टीला थोडा प्रॉब्लेम झाला म्हणून थोडी गाडी हल्ली आपली गाडी, नाहीतर मग पुढे अजून निर्णय वेगळा झाला असता.
ओके. आज कसा मैदान भरला आहे?
मैदान एक नंबर भरला आहे. उसाटणा मैदान बोलला, खिडकाळी मैदान बोलला तर एकच नंबर असतो. देसाई मैदान झाला, बोनिवली मैदान झालं, एकच नंबर मैदान असतं.
ज्याप्रमाणे ना मित्रांनो मैदानाची ओळख आहे का रामश्याम मैदान खिडकाळी, मस्तपैकी सावली आहे, सर्व गोष्टी आहेत, सगळी नंदी आले, जवळपास सगळे बैल आलेत. 2 मैदान 3 मैदान आज आहेत तरी पण सगळी नंदी आलेत.
नक्कीच, कारण ही जुनी मैदान आहेत आणि भरपूर वर्षापासून मैदान चालतात. भले दुसऱ्या ठिकाणी कुठेही मैदान असला तरी लोक या मैदानांना आवर्जून मैदानाला येतात, कारण या मैदानांची खासियत आहे. उसाटणा मैदान झाला, खिडकाळी, देसाई, बोनिवली ही मैदानं पहिल्यापासून जुनी मैदान आहेत, त्याच्यामुळं लोक येतच राहतात.
आणखी ना तुमच्या ग्रुपबद्दल माहिती आहे ना, खूप मोठा ग्रुप आहे, एवढा 10-15 जणांचा ग्रुप आहे, त्याबद्दल माहिती आहे थोडी थोडी ओळख द्या, थोडी थोडी फक्त आता आहेत त्यांची.
सर्व आमचा भरपूर मोठा ग्रुप आहे, ब्रदर्स ग्रुप आहे, PUBG group, आम्ही सर्व एकत्रच असतो आणि सर्वजण आहेत.
हां
आता मालक तिकडे दोघं जण आहेत, खरे सूत्रधार आमचे ते आहेत, जितू शेठ मानेरकर आणि मुकुंद शेठ ठोंबरे खोनी.
हां हां. हम्म.
आणखी काय नवीन नियोजन आम्हाला दिसून येऊ शकतो का पुढं?
हां, नक्कीच ना.
काय नवीन खरेदी वेगळा काय?
खरेदी आहे ना, अजून 4 बैल आहेत आपले.
हां
मिस्टर इंडिया आहे, गुरु आहे, थैमान आहे, 4 बैल आहेत आपले.
हां हां.
आता 2 बैल गेलेत खालती पालायला.
आता नवीन तो एक मैदान पण पडला ना, तो सायकलचा मैदान आता पडणार आहे मला वाटतं. आता 17 का 23 तारीख चालू आहे उंबरवेड्याचा, मागे जो रद्द आलता तो मैदान पुन्हा पडणार, त्याबद्दल काय अपडेट?
तो मैदान आपल्याच दादाच्या नावाने आहे आणि तिथं मोठं नियोजन असणार 100%.
नक्कीच. आणि आणखी काय वरच्या मैदानाचे अपडेट, पुसेगावची वगैरे तयारी चालू आहे का?
नाही, आपल्याला 3 फेऱ्याला जास्त आपल्याला मजा येत नाही. आपला खेळ बिनजोडचा आहे, आपण बिनजोडच खेळतोय. भरपूर फोन येतात घाटावरनं, शेठ बैल पाठवा बैल पाठवा, पण ते 3 फेऱ्याचा खेळ आपल्याला पटत नाही. आपल्याला बिनजोडचा खेळ पटतो, आपण बिनजोडच खेळतोय.
आता कसं आपण गाडी झाले तर सारखे फोन यायला सुरुवात होतील, त्या ती प्रतिक्रिया कशी असते? बाबा सगळ्यात पहिले फोन येतो गाडी आल्यावर, कुणाच येतो?
हा, सर्वांचा येतो, घरनं पहिला फोन येतो. आमची नितिका दिदी आहे, निधी दिदी आहे, ती पहिला फोन करते, भाऊजींना करेल, दादाला करेल, अभिनंदन, पहिला त्यांचा फोन येतो घरनं.
नाही नक्कीच. नाही, एक जण प्रत्येकाच्या ग्रुपमध्ये ना एकाला एक जण असतो, तो कायम फोन करतो, बाबा बैल जिंकला आरो जिंकवून फोन करणार 100% विचारणार बाबा पहिल्यांदा मैदानात काय आला.
हा, सर्वजण लाईव्ह चालूच असतात, घरी TV बघतच असतात सर्वजण. पहिले म्हणजे लेडीज लोक पहिला बसलेले असतात, कधी PUBGची गाडी सुटते, कधी जिंकले का पहिला फोन करणं असतो.
आज जसं तुम्ही खांदा वगैरे आता चेंज करणार आहे कसं काय?
हा, खांदा आता सध्या आपण घेतल्यापासून उजव्याच खांदी बैल पळवतोय. डाव्या रस्त्यानं आता डाव्या रस्त्या उजव्या रस्त्यात पण आपण डाव्या खांदी फेरा मारलाय, बैल चांगला पळायला, आता दोन्ही खांदी बैल पळेल.
चालेल. आणि ही गाडी कुणाच्या नावाने कशी धावते?
ही गाडी स्वर्गवासी बालाराम शेठ मानेरकर यांच्या स्मरणार्थ कुमारी नितिका जितू शेठ मानेरकर, निधी मुकुंद शेठ ठोंबरे खोनीगाव या नावाने पळते.
चालेल. या गाडीला ना माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा असतील आणि असंच नाव करत राहो हीच माझी इच्छा असेल. आणखी तुम्हाला काय बोलायचं आहे का?
नाही, खास करून म्हणजे तुम्हाला धन्यवाद, कारण तुम्ही आले आज आमची मुलाखत घ्यायला. तुमच्या यूट्यूबरांच्या मुळे भरपूर नंदी उजेडात येतात, खास करून तुमचं अभिनंदन.
Thank you दादा.